नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे जर घरगुती L P G gas connection असेल तर तुम्हाला तुमच्या गॅसची के वाय सी करणे गरजेचे आहे, अन्यथा तुमची तीनशे रुपये सबसिडी कायमस्वरूपी बंद होऊ शकते. तर तुम्हाला तीनशे रुपये सबसिडी मिळवण्यासाठी ही के वाय सी करणे गरजेचे आहे. तर तुम्ही तुमच्या घरबसल्या ही के वाय सी करू शकता. तर ही के वाय सी कशी करायची हे आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील ब्राउझरमध्ये तुम्हाला एल पी जी गॅस असे सर्च करायचे आहे. एल पी जी गॅस असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला वरतीच my L P G dot in he website दिसेल. तर या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला इथे तीन गॅसच्या टाक्या दिसत आहे. तर एक नंबरला भारत गॅस, तर तसेच दोन नंबरला एच पी गॅस आणि तीन नंबरला इंडियन गॅस दिसत आहे. तर तुम्हाला मधात एच पी गॅस दोन नंबरलाच आहे, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. एच पी गॅसवर क्लिक करताच तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर वरतीच तुम्हाला लाल अक्षरामध्ये न्यू युजर आणि साइन इन असे दोन ऑप्शन दिसत आहे. तर तुमच्या अगोदर अकाउंट असेल तर तुम्ही साइन इन करू शकता, परंतु नवीन युजर असल्यामुळे न्यू युजर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दुसऱ्या या पेजवर आल्यानंतर इथे तुमचे स्टेट म्हणजेच राज्य निवडून घ्यायचे आहे. राज्य निवडून झाल्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा तालुका इथे निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर डिस्ट्रीब्युटर म्हणजेच तुम्ही ज्या एजन्सीहून तुम्ही गॅस घेतला आहे ती एजन्सी इथे निवडून घ्यायची आहे. जसे की मी हिरामोती ही एजन्सी सिलेक्ट करून घेतली आहे. त्यानंतर तुम्हाला कंझ्युमर नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर तुमच्या गॅस कार्डवरती वरती सहा अंकी तुम्हाला कंझ्युमर नंबर दिसेल, तर तो कंझ्युमर नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. कंझ्युमर नंबर टाकून झाल्यानंतर गॅस खरेदी करता वेळेस जो मोबाईल नंबर दिला होता तो register number register mobile number तुम्हाला या चौकटीमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला जसा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड वरच्या बॉक्समध्ये तुम्हाला भरून घ्यायचा आहे.
कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर लाल रंगामध्ये प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करून घ्या. प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या बॉक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली लाल रंगामध्ये सबमिट हे बटन दिसत आहे, तर सबमिट या बटनवर क्लिक करा. सबमिट बटनवर क्लिक करताच तुमच्यासमोर पुन्हा नवीन पेज ओपन होईल. तर वरती तुम्हाला इथे तुमची ईमेल I D तुम्हाला टाकून घ्यायची आहे. ईमेल I D टाकून झाल्यानंतर तुम्हाला खाली एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. जसे की तुम्ही pass at the rate one two three four असा एक पासवर्ड क्रिएट करू शकता. तुम्हाला तुमच्या मनाने तुम्ही तुमचे नाव at the rate one two three four असं काहीतरी पासवर्ड क्रिएट करू शकता. तर तुम्हाला इथे पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे आणि वरच्या चौकटीमध्ये तोच पासवर्ड टाकून पुन्हा कन्फर्म पासवर्ड करून घेऊन घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या ईमेल I डीवरती एक एस एम एस येईल. तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती जाऊन तुम्हाला असा एस एम एस दिसेल, तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर
your account successfully activated असा तुम्हाला मेसेज दिसेल.
नंतर तुम्हाला साइन इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. वरती तुम्हाला न्यू युजरच्या वरती साइन इन हा ऑप्शन दिसत आहे, तर साइन इन या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे. साइन इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ईमेल I D किंवा तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली जसा कॅप्चा कोड तुम्हाला दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड वर वरील चौक बॉक्समध्ये तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली लाल रंगामध्ये लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर तुमचे नाव, त्यानंतर तुमचा कन्झ्युमर नंबर, म्हणजे इथे सर्व तुमची माहिती तुम्हाला दिसेल. तर यावरती तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर उजव्या साईडला शेवट लास्टला तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन हा ऑप्शन दिसत आहे, तर आधार ऑट आधार ऑथेंटिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वरती चौकटीमध्ये राईट टिक करून घ्यायचे आहे आणि जसा तुम्हाला कॅप्चा कोड दिसत आहे तसाच परत सेम टू सेम तो कॅप्चा कोड तुम्हाला ते त्या चौकटीमध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर जनरेट ओ टी पी या लाल रंगाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या मोबाईलवरती परत एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या चौकटीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ऑथेंटिकेशन या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. कॅप्चा कोड आणि ओ टी पी टाकून ऑथेंटिकेशन या बटनवर क्लिक करून घ्यायचं आहे. ऑथेंटिकेशन या ऑप्शनवर क्लिक करताच तुम तुमच्यासमोर ऑथेंटिकेशन सक्सेसफुल असा मेसेज दिसेल. तर तुम्हाला असा मेसेज दिसल्यानंतर परत खाली आधार अथान ऑथेंटिकेशन आपण या ऑप्शनवर क्लिक केले होते त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. लगेच तुम्हाला your E K Y C already done हा मेसेज दिसेल. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.